अहमदपूर तालुक्यातील अहमदपूरपासूनच पाच किलोमीटर जवळपास अंतरावर असलेलं तळेगाव हे गाव, दीड ते दोन हजार लोकवस्तीचं हे गाव आणि या गावामध्ये जवळपास एकशे तीन शेतकऱ्यांना तीनशे एकर जमिनीवर वक्फ बोर्डाच्या न्याय प्राधिकरणामध्ये दावा करण्यात आल्याच्या नोटिसा प्राप्त झाल्या आणि गावातील शेतकऱ्यांची अगदी भंबेरी उडाली. या गावातील शेतकरी अगोदरच शेतीमालाला भाव नसल्यानं चिंतेत असताना या नोटिसांची भर आणि इथला शेतकरी मात्र हवालदिल झालेला दिसला आणि मानसिक स्थिती या शेतकऱ्यांची घसरत असताना आणि या संबंधित नोटिसीला उत्तर कशा पद्धतीनं द्यावं, नोटिसाच घ्याव्या की न घ्याव्या या संभ्रमावस्थेत असताना गावातील काही शेतकऱ्यांनी धैर्य दाखवत नोटिसा घेऊन वकिलांशी चर्चा करत या नोटिसीला त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या दस्तऐवजांच्या आधारे उत्तर देण्याचं ठरवून शेतकऱ्यांनी कोर्टाकडे धाव घ्यायचं ठरवलं. मात्र या सदरील प्रकरणामध्ये कोर्टाकडे जात असताना किंवा न्याय प्राधिकरणाकडे, वक्फ बोर्डाच्या न्याय प्राधिकरणाकडे जात असताना होणारा मानसिक त्रास आणि आर्थिक त्रास ही जोखीम नेमकी कुणी उचलायची आणि का उचलायची? कारण या शेतकऱ्यांनी या शेतजमिनी खरेदी केल्या असून या खरेदीच्या व्यवहारामध्ये कसलाही गैरप्रकार नसताना शासकीय अधिकाऱ्यांच्या परवानगीने या जमिनी खरेदी करूनही आत्ता जवळपास चार पिढ्या उलटून जात आहेत आणि त्यानंतर आलेली ही नोटीस या गावातील शेतकऱ्यांना धास्ती लावणारी अशीच होती. आणि मग ही धास्ती शेतकऱ्यांची कमी करण्याच्या उद्देशाने भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अमित देशमुख यांच्या आदेशाने जिल्हाध्यक्ष श्रीशैल उटगे, अभय साळुंके, प्रवीण सूर्यवंशी, त्याचबरोबर चंद्रकांत मद्दे, विकास महाजन, प्रकाश ससाने या शिष्टमंडळाने गावातील पीडित शेतकऱ्यांना भेट देऊन या प्रकरणामध्ये तुमची कसलीही चूक नसून तुमचा व्यवहार अगदी सरळ सरळ झालेला आहे आणि या लढ्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस लातूर तुमच्या पाठीशी उभं राहणार असल्याचं आश्वासन जिल्हाध्यक्ष श्रीशैल उटगे यांनी यावेळी शेतकऱ्यांना दिलं. आणि सदरील प्रकरणामध्ये नेमक्या कोणत्या बाजू आहेत, काय कागदपत्र शेतकऱ्याकडे उपलब्ध आहेत, या सगळ्या बाजू या शिष्टमंडळाने तपासून आश्वासन देत या लढ्यामध्ये पाठी मागे राहणार असल्याचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलंय आणि या आश्वासनाच्या नंतर शेतकरी निर्धास्तपणे या लढ्याला सामोरं जाणार असल्याचंही चित्र पाहायला मिळत आहे. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
आपली काय भूमिका आहे आणि पुढची वाटचाल कशी असेल?
आज तळेगाव येथे आमचे प्रदेशचे सचिव सन्माननीय अभयदादा साळुंके, माननीय चंद्रकांत मद्दे साहेब, प्रवीण सूर्यवंशी, आमच्या अनिल चव्हाण साहेब, विकास महाजन, आम्ही सगळेजण या ठिकाणी दाप इथं तळेगावमध्ये याच्यासाठी आलो. दापके सर आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांची आम्हाला इथं सम म्हणजे भेट घ्यायची होती आणि वस्तुस्थिती काय आहे, कारण वर्तमानपत्रातनं येणाऱ्या बातम्या, टी व्हीवरनं येणाऱ्या बातम्या ह्या सगळ्या बघितल्यानंतर वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी माननीय आमचे नेते अमित देशमुख साहेबांच्या सूचनेवरनं आम्ही आज या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आम्ही या ठिकाणी सरांशी, ग्रामस्थांशी, इथल्या प्रमुख लोकांशी चर्चा केल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की हे प्रकरण जरी न्यायप्रविष्ट असलं तरी वस्तुस्थितीच्या आधारावर कागदपत्रांचे आणि त्यांनी दिलेल्या तोंडी माहितीवरनं एक गोष्ट लक्षात येते की इथल्या लोकांनी ज्या एकशे तीन लोका एकशे तीन लोकांना या ठिकाणी जवळपास नोटीस आलेल्या आहेत, त्याच्यापैकी बहुतांश लोकांकडं उदगीरच्या उपजिल्हा का अधिकारी कार्यालयाकडनं अधिकृतरित्या परवानगी घेऊन याचे खरेदी खत केल्याचे कागदपत्र त्या ठिकाणी दिसून येतात. म्हणजे याच्यात इथल्या शेतकऱ्यांची कुठलीही चूक त्याच्यातनं निदर्शनास प्रथमदर्शनी त्या ठिकाणी दिसतंय. आणि मग हे सगळी माहिती जाणून घेऊन त्यांना एक आधार द्यावा, त्यांच्यासोबत आमचे नेते आणि आमचा पक्ष त्यांच्या पाठीशी आहे ह्याचा हा पाठिंबा द्यावा आणि शासकीय दरबारी त्यांच्या या म्हणण्याला पाठिंबा द्यावा या उद्देशानं आम्ही आज या ठिकाणी उपस्थित होतो. वस्तुस्थिती सगळी जाणून घेतल्यानंतर त्यांची बाजू न्याय आहे असं आम्हाला प्रथम दर्शनी त्या ठिकाणी वाटतंय. न्यायालयापेक्षा कोणीही मोठं नाही, पण आम्हाला जी कागदपत्र बघितल्यानंतर जे वाटतंय ते आम्ही त्या ठिकाणी सत्यता पडताळून बघण्यासाठी आम्ही या ठिकाणी, कारण वेगवेगळ्या बातम्या वर्तमानपत्रात येत नाहीत, टी व्हीवरनं येत नाहीत आणि एक त्यांना आधार द्यावा या उद्देशानं आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत.
आधार म्हणजे तुम्ही त्यांच्या न्यायालयीन लढाईमध्ये त्यांच्या पाठीशी उभे टाकणार आहात का त्यांच्या बरोबरीने लढा देणार आहे?
नाही, आता ते कायदेशीर लढा तर त्यांनाच द्यावा लागणार आहे, पण मानसिक आणि जो शासकीय दरबारी पाठपुरावा करणं आहे त्याच्या पा पाठीमागं आम्ही उभं राहण्याची भूमिका निश्चितपणाने त्या ठिकाणी घेणार आहोत.
पुढची काँग्रेसची काय भूमिका असणार आहे? प्रशासनाकडे काय मागणी करताय?
प्रशासनाकडं आम्ही आज इथून गेल्यानंतर त्या ठिकाणी प्रशासनाकडं आम्ही तहसीलदाराकडं एक निवेदन पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी देणार आहोत आणि ह्या सगळ्या लोकांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणाने उभा आहोत असं निवेदन आम्ही त्यांना सादर करणार आहोत.